जय महाराष्ट्र मित्रांनो, देवभूमी प्रयागराज या ठिकाणी 13 जानेवारीला पौष पौर्णिमेच्या पहिल्या दिवशी शाही स्नानाने जगातील सर्वात मोठ्या धार्मिक सोहळ्याची सुरुवात झाली. 26 जानेवारी अर्थात महाशिवरात्रीला भक्ती आणि शक्तीचा महासंगम घडवून आणणाऱ्या या Mahakumbh मेळ्याचा समारोप होईल. जगभरातील संत, ऋषी आणि भक्तांना आकर्षित करणाऱ्या महाकुंभातील पवित्र त्रिवेणी संगमावर शाही स्नान करण्यासाठी सर्वांची एकच वर्दळ उठते. खास करून नागासाधू, जे त्यांच्या अनोख्या जीवनशैली, पोशाख आणि भक्तीमुळे एक प्रमुख आकर्षण ठरतं. यंदाचा Mahakumbh अनेक कारणांनी वैशिष्ट्यपूर्ण ठरतोय. त्यापैकी एक म्हणजे महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या Mahakumbh मेळ्यात असे 10 संन्यासी साधू सहभागी झालेले आहेत, ज्यांचं शिक्षण हे IIT मधून झालं आहे, ज्यांना कोट्यवधी रुपयांचा पगार होता, भौतिक सोयी सुखसुविधांनी ते परिपूर्ण होते, तरीही सर्वस्वाचा त्याग करत ते सनातन धर्माच्या रक्षणासाठी, आत्मसंतुष्टीसाठी संन्यासी साधू बनलेत. सध्या सोशल मीडियावर चर्चेत असणारे कौटुंबिक जीवनाचा त्याग करून संन्यासी बनण्याचा निर्णय घेणारे ते 10 साधू कोण आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही चॅनलला आत्तापर्यंत Subscribe केलेलं नसेल तर लगेचच Subscribe करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. हिंदू धर्मानुसार 2025 या वर्षातला यंदाचा Mahakumbh मेळा हा खूप खास आहे. कुंभमेळा दर 12 वर्षांनी होतो आणि जेव्हा 12 वर्षांचा 12वा टप्पा पूर्ण होतो तेव्हा त्याला पूर्ण कुंभ म्हणतात. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक भारतातील या 4 पवित्र स्थळांवर दर 12 वर्षांनी कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. यंदाचा कुंभमेळा हा प्रयागराजमध्ये होत असून कुंभमेळा म्हणजे साधू संत, गुरु, भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान, भक्ती आणि सेवा यांची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे. जवळपास 183 देशांमधील भाग या Mahakumbh मेळ्यात सहभागी झाल्याचं बोललं जातंय. येणाऱ्या एकूण भाविकांची संख्या ही 40 कोटींच्या घरात जाऊ शकते. हा एवढा मोठा आकडा खरंच कल्पनेच्या पलीकडचा आहे. असो, तर त्या 10 संन्यासी साधूंचा सध्या आर्थिक युगात एकीकडे लोक चांगली नोकरी मिळवण्यासाठी, आपलं आयुष्य सेटल करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करताना दिसतात. उच्च शिक्षण घेत आयुष्यात काहीतरी मोठं करण्याची इच्छा बाळगतात. पण दुसरीकडेच काही लोक सनातन धर्म स्वीकारत संन्यासी जीवन जगणे पसंत करतात. लाखो रुपयांची नोकरी सोडून संन्यासाची दीक्षा घेतात. ते 10 साधू कोण आहेत थोडक्यात बघूयात. सोशल मीडियावर सध्या जोरदार व्हायरल होत असलेले मसानी गोरख बाबा अर्थात अभय सिंगजी त्यांनी ITI मुंबईतून एरोनॉटिकल इंजिनिअरिंगचे पदवीपर्यंतचे शिक्षण घेतलेले आहे. ते एरोस्पेस शास्त्रज्ञ आहेत. अभय सिंग हे कॅनडामधील लाखोंचा पगार असलेली नोकरी सोडून संन्यासी साधू बनलेत. ते सांगतात की त्यांना छायाचित्रणाचा छंद होता. IIT मधून बाहेर पडल्यानंतर ते छायाचित्रकार झाले. संतांचे फोटो काढत काढत त्यांचं मन परिवर्तन झालं आणि त्यांनी संन्यासी बनण्याचा निर्णय घेतला. ते भगवान शिवाचे उपासक भक्त आहेत. आध्यात्मिक जीवन जगत असलेले अभय सिंग Mahakumbh मेळ्यात त्यांच्या आश्चर्यकारक जीवन प्रवासामुळे लोकांसाठी आकर्षणाचा भाग बनतायत. दुसरे साधू आहेत संदीप कुमार भट. आध्यात्मिक जीवनात स्वामी सुंदर गोपालदास नावाने ते ओळखले जातात. IIT Delhi येथून सुवर्ण पदक जिंकणारे संदीप कुमार भट यांनी वयाच्या 28व्या वर्षी लाखोंची नोकरी सोडली आणि संन्यासाचा मार्ग निवडला. Mahakumbh मेळ्यातील आकर्षणाचा केंद्र करत असलेले तिसरे साधू आहेत अविरल जैन. ते IIT Banaras Hindu युनिव्हर्सिटीमधून कॉम्प्युटर सायन्स पदवीधर आहेत. अविरल जैन यांनी 2019मध्ये अमेरिकेतील वॉलमार्टमधील करोडोचा पगार असलेली नोकरी सोडत आध्यात्मिक जीवनाचा मार्ग अंगीकारला. ते जैन ऋषी विशुद्ध सागरजी महाराज यांचे शिष्य आहेत, जे सध्या आत्मज्ञानाच्या शोधात कठोर तप करतात. संकेत पारख हे एक असं नाव ज्यांनी एक काळ ITI Bombay अक्षरशः गाजवलं होतं. केमिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतल्यानंतर त्यांना अमेरिकेसारख्या देशात उच्च पगाराची नोकरी मिळाली, परंतु त्या नोकरीचा राजीनामा देत त्यांनी संन्यास घेण्याचा निर्णय घेतला. ते ज्ञानप्राप्तीसाठी जैन साधू बनले. आचार्य युगभूषण सुरी यांच्या मार्गदर्शनाखाली ते साधना करतात. आचार्य प्रशांत हे एक भारतातील मोठं नाव आहे. IIT Delhi, IIM अहमदाबादची पदवीधर असून त्यांनी संन्यासी साधू होण्याचा निर्णय घेतला. आचार्य प्रशांत यापूर्वी एक IAS अधिकारी देखील होते, परंतु आता ते संन्यासी बनून अद्वैत लाईफ एज्युकेशनद्वारे समाजाला प्रेरणा देण्याचे कार्य करतात. ते आपल्या प्रवचनातून आणि आध्यात्मिक ग्रंथाद्वारे लाखो लोकांचे जीवन जागृत करण्याचा प्रयत्न करतात. स्वामी विद्यानाथ नंदा नावाने परिचित असणारे महान MJ यांनी IIT Kanpur आणि कॅलिफोर्निया विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतले. मात्र 2008मध्ये रामकृष्ण मठाचा भाग बनून संन्यासाचा मार्ग निवडला. ते गणिताचे प्राध्यापक देखील राहिले आहेत.
महान MJ सध्या आपल्या आध्यात्मिक ज्ञानाद्वारे लोकांना जीवनाचा सखोल अर्थ समजावून सांगत असतात. आपलं सर्वस्व त्याग करून साधू संन्यासी बनण्याचा निर्णय घेणारे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ज्यांची माहिती घेत आहोत असे पुढचे साधू गौरंगदास. गौरंगदास हे IIT बॉम्बेचे केमिकल इंजिनिअरिंगचे पदवीधर आहेत. इस्कॉनशी संबंधित प्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर आहेत. अध्यात्म आणि वैचारिक विचार यांची सांगड घालून जीवनातील समस्यांवरचे उपाय सांगतात. त्यानंतरचं नाव येतं स्वामी मुकुंदानंद यांचं. IIT Madras आणि IIM कोलकातामधून ते पदवीधर आहेत. स्वामी मुकुंदानंद यांनी योग आणि ध्यानाचा प्रचार करण्यासाठी जगद्गुरू कृपालूजी योगजी स्थापना केली आणि त्यांनी आपले भव्य दिव्य कॉर्पोरेट करिअर सोडून आपल्या आत्म्याचे ऐकण्याचं ठरवलं आणि आता ते लोकांना संतुलित जीवन जगण्यासाठी प्रेरित करतात. सर्व भौतिक सुखसुविधांपासून अलिप्त राहत आध्यात्मिक जीवन जगणारे रसनाथ दास यांनी IIT Delhi आणि कॉर्नेल विद्यापीठातून शिक्षण घेतले. त्यानंतर मात्र त्यांनी इस्कॉनमध्ये सामील होऊन आध्यात्मिक जीवन स्वीकारले. ते अब्बिल नावाच्या संस्थेद्वारे लोकांमध्ये नेतृत्व आणि आत्मजागरूकता वाढवण्याचे काम करतायत. जिथे सर्व बाजूंनी ऐश्वर संपन्न आयुष्य जगण्यासाठी माणूस धडपडत असतो, त्याच जगात अशी काही माणसं आहेत जे सर्व काही असूनही आत्मिक समाधानासाठी संन्यासाचा मार्ग निवडतात. हे खरंच अद्भुत आणि अविश्वसनीय. यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.